पुण्यातील जलजीवन मोहिमेच्या कामांना गती देण्यासाठी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी समन्वयक अधिकाऱ्यांची नेमणूक करून प्रत्येक वाडी वस्तीवरील शाळा आणि अंगणवाडीपर्यंत पाणी पोहोचवावे असे आदेश दिलेत. कृषी विभागातून शेतकऱ्यांना आधुनिक ई-पॉस यंत्रणांचं बंधन करण्यात आलं असलं तरी सुमारे 7,500 विक्रेत्यांनी या आदेशाला केराची टोपली दाखवली आहे. मात्र आज यंत्रणा बसवल्यास खत विक्रेत्यांच्याही दुकानांना टाळे बसणार असल्याची सूचना कृषी विभागानं दिली आहे. राज्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेती पिकांचे पंचनामे करून NDRFच्या निकषाप्रमाणे शेतकऱ्यांना मदत केली जाईल असं मत मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केलंय. जालन्याच्या बदनापूर तालुक्यातील अनेक भागात मुसळधार पावसामुळे शेतपिकाचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे गेवराई बाजार नजीक पांगरी, भराडखेडा, पाडळी शिवारासह आजूबाजूच्या परिसरातील शेती पिकं पाण्याखाली गेली असून पिकांचं मोठं नुकसान झालंय. केंद्र सरकारनं काल जाहीर केल्यानंतर 19 ऑगस्ट 2025 ते 30 सप्टेंबर 2025 या कालावधीत कच्च्या कापसावरील 11% आयात शुल्क पूर्णपणे माफ केलंय. देशांतर्गत कापसाची पूर्ती वाढवणं, कपड्याच्या उद्योगाला उत्पादन खर्च कमी करणं अशा उद्देशानं अस्थायी स्वरूपात कापसावरील हे आयात शुल्क माफ करण्यात आलंय. अतिवृष्टीमुळे परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात 1,51,421 शेतकऱ्यांच्या 1,24,024 हेक्टरवरील पिकं बाधित झाली आहेत. तसेच हळदीचं सर्वाधिक नुकसान झालंय. सातपुडा लगतच्या भागातील गावरान शेळ्यांना राज्यासह उत्तर भारतात तसेच दक्षिणेकडील राज्यात चांगली मागणी असते. तर दर बुधवारी या बाजारात शेळ्यांच्या खरेदी विक्रीतून मोठी उलाढाल होत असते. आज कोकण घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज असून रायगडसह पुणे घाटमाथ्यावर जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असल्यानं सावधानतेचा इशारा कायम आहे.